नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत सौ अनुराधाताई राजेंद्र नागवडे विचारमंच आणि श्रीगोंदा येथील छत्रपती शिवाजी महाविद्यालय करिअर कट्टा यांच्या संयुक्त विद्यमानं पूर्व मुलाखत ट्रेनिंग आणि भव्य रोजगार मेळावा दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आल्याचं पत्रकार परिषदेमध्ये राजेंद्र नागवडे यांनी बोलताना सांगितलं. श्रीगोंदा आणि परिसरातील सुशिक्षित होतकरू व गरजू पदवी आणि पदव्युत्तर उत्तीर्ण विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत दररोज सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत पूर्व मुलाखत तयारी मोफत प्रशिक्षण आणि शुक्रवार दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भव्य रोजगार मेळावा सकाळी ठीक दहा वाजता पार पडणार आहे. यामध्ये पुणे परिसरातील पंधरापेक्षा जास्त विविध नामांकित बँकिंग फायनान्स इंडस्ट्रीजमधील चारशेपेक्षा जास्त रिक्त जागांसाठी हा भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्या अगोदर होणाऱ्या ट्रेनिंगमधून विद्यार्थ्यांमध्ये मुलाखतीला सामोरे जाण्या अगोदर आत्मविश्वास निर्माण केला जाणार आहे. पुणे येथील पिंपरी चिंचवड, शिवाजीनगर, पुणे स्टेशन परिसर, विमाननगर, मगरपट्टा सिटी, बंड गार्डन, येरवडा परिसर आदी ठिकाणी विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. यासाठी B A, B Com, B S C, B C A, B C S, diploma, B E, M A, M Com, M S C उत्तीर्ण विद्यार्थी तसेच पदवीधरमधील शेवटच्या वर्षात शिक्षण घेत असलेले विद्यार्थी यामध्ये सहभागी होऊ शकतात. विद्यार्थ्यांनी मुलाखतीला येण्याअगोदर दिलेल्या गुगल फॉर्म लिंकवर क्लिक करून किंवा क्यू आर कोड स्कॅन करून विद्यार्थ्यांनी ऑनलाईन नावनोंदणी करून घ्यावी आणि शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता कॉलेजमध्ये ऑफलाईन नोंदणीकरता विद्यालयात उपस्थित राहणं अनिवार्य आहे. पत्रकार परिषदेनंतर दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर बोलताना राजेंद्र नागवडे यांनी सांगितलं.
अनुराधा राजेंद्र नागवडे विचार मंच आणि छत्रपती शिवाजी महाविद्यालय श्रीगोंदा करिअर कट्टा या माध्यमामधून मागच्या पंधरवड्यामध्ये आपण बेंगलोरसारख्या ठिकाणी आयफोन कंपनीमध्ये आपल्या तालुक्यामधील अनेक मुलींना कंपनीच्या माध्यमातून रोजगार मिळवण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी रोजगार मेळावा घेतला. आणि आनंदाची गोष्ट अशी की त्यामध्ये एकशे एक मुलींना संधी मिळालेली आहे आणि भविष्यामध्ये आणखी काही मुलींना त्या कंपनीमध्ये आपल्याला संधी देण्याचा आपला प्रयत्न निश्चित राहणार आहे. छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये या ठिकाणी देशातील उत्तम प्रकारच्या फायनान्स कंपन्यांच्या माध्यमामधून जवळजवळ दीडशे ते चारशे मुला मुलींना फायनान्स कंपनीमध्ये उत्तम प्रकारच्या संधी कशा मिळता येईल अशा प्रकारचे प्रयत्न आमचे त्या ठिकाणी राहणार आहेत. साधारण वीस बावीस हजार रुपये त्यांना मानधन मिळणार आहे आणि त्यांनी चांगल्या प्रकारचा परफॉर्मन्स दिला, चांगल्या प्रकारचं काम केलं तर कंपन्याच्या माध्यमातून त्यांना निश्चित चांगल्या प्रकारचं मानधन सुद्धा त्या ठिकाणी त्वरित वाढण्याचं काम होणार आहे. अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये आपण चार दिवस या जे जे मुलं या ठिकाणी सहभाग नोंदवणार आहेत आणि ही सगळी मुलं मुली हे ग्रॅज्युएट असले पाहिजेत. ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट मुला मुलींसाठीच ही संधी उपलब्ध राहणार आहे. तर त्यांना चार दिवस आपण ट्रेनिंग देणार. ट्रेनिंग दिल्यानंतर त्या फायनान्स कंपन्यांचे अधिकारी त्यांच्या मुलाखती घेतील आणि जी मुलं त्या ठिकाणी सिलेक्ट होतील त्यांना आपण संधी देण्याचं काम या निमित्तानं करणार आहोत. आपल्या देशातील Quicks corporation limited, Caliber service limited, Genius private limited, Q connect limited, Doers H R service, Fin drive private limited, Armeca private limited, Altrust limited, Softern Softjourn limited, H D F C, State Bank of India, Axis bank, Aavas finance limited, Tech Mahindra, W N S limited, Infosys limited, Maestro real tech या ज्या सर्व स्टँडर्ड आणि देशातील अग्रक्रमांकित कंपन्या आहेत या फायनान्स कंपन्यामध्ये अकाउंट विभागामध्ये विशेष करून या सर्व विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. आणि ही संधी देत असताना त्या कंपनीचे अधिकारी येऊन मुलांना त्या ठिकाणी चार दिवस ट्रेनिंग देणार आहेत. हे ट्रेनिंग घेतल्यानंतर जर त्या मुलाखतीमध्ये मुलं सिलेक्ट झाली तर त्यांना उद्याच्या भविष्यामध्ये उत्तम प्रकारच्या रोजगाराच्या संधी या ठिकाणी मिळणार आहेत. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाविद्यालय असेल, नागवडे परिवार असेल, इंदिरा गांधी पॉलिटेक्निक असेल, सोनिया गांधी पॉलिटेक्निक असेल, अशा माध्यमातून आपण जवळजवळ अनेक मुलांना मुलींना मोठ्या संधी आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत. काही पोलीस भरतीमध्ये गेलेत, काही नेव्हीमध्ये गेलेत, काही I C I C बँकेत गेलेत, काही फार्मास्युटिकल कंपनीमध्ये गेलेत, अशा विविध क्षेत्रामध्ये शिवाय काही स्टँडर्ड कंपन्यामध्ये इंदिरा गांधी, सोनिया गांधीच्या माध्यमातून आपण जवळजवळ पाचशे मुलांना या ठिकाणी रोजगाराच्या संधी दिल्यात. आणि कालच्या पंधरवड्यामध्ये आपण आणखी एकशे एक मुलींना बंगलोरसारख्या ठिकाणी आपण संधी दिली आहे.
आणि आणखी जवळजवळ एक हजार मुला मुलींना रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध करून देता येतील, त्यांना स्वतःच्या पायावर कसं उभं राहता येईल, त्यांना स्वतःचं करिअर कसं करता येईल, या सगळ्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तालुक्यातील मुलं असतील, मुली असतील, ग्रॅज्युएट झालेली असतील, त्या सर्वांनी या ठिकाणी संपर्क करावा अशा प्रकारचं आव्हान या निमित्तानं मी आपल्या सर्वांना करतो.
छत्रपती कॉलेज या ठिकाणी सहा दिवस ट्रेनिंग आणि सातव्या दिवशी रोजगार मेळाव्याचं आयोजन यावेळी करण्यात आलं आहे. सौ.अनुराधा राजेंद्र नागवडे विचारमंच यांच्यातर्फे जास्तीत जास्त गरजू आणि होतकरू मुले व मुलींनी यामध्ये सहभाग नोंदवावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.